नमस्कार, आज आपण 5 नंबरबद्दल बोलणार आहोत. हायली बॅलन्स आणि फ्लेक्झिबल असा नंबर असेल तो नंबर 5. नंबर 5चा स्वामी आहे बुध, म्हणजे मर्क्युरी. वर हायली रिस्पॉन्सिबल, पण जराशी आळशी नंबर म्हणजे नंबर 5. 5 नंबरच्या व्यक्ती कुठली गोष्ट लवकर ग्रास्प करतात, मनाने खूप फ्रेंडली असतात, यंग असतात, चार्मिंग असतात. तर त्यांच्या चार्टमध्ये मल्टिपल 5 जर काही असेल तर 5 नंबरच्या व्यक्ती तुम्हाला थोड्याशा आळशी जाणवतील किंवा थोड्याशा डल वाटतील. ते एकाच गोष्टीवर जास्त वेळ स्थिर राहू नाही शकत, हा त्यांचा निगेटिव्ह पॉईंट आहे. 5 नंबरवाल्यांना लिक्विडिटी मनी म्हणजे खेळतं भांडवल बऱ्यापैकी असतं, बट सेव्हिंगच्या बाबतीत ती लोक थोडं कमी पडतात. 5 नंबर व्यक्तीवाल्यांसाठी एक सल्ला आहे की त्यांनी त्यांचं फ्रेंड सर्कल चांगलं ठेवायचं आहे. म्हणजे वाण नाही तर गुण लागला, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे. त्यामुळे ते ज्या संगतीत राहतात तसे गुण त्यांना लागण्याचे चान्सेस जास्त असतात. तर त्यामुळे तुमची लहान मुलं असतील तर त्यांचं फ्रेंड सर्कल नक्की चेक करा. 5 नंबरवाल्याचा कुठलाही अनलकी किंवा एनिमी नंबर नाही आहे, पण 1, 3, 5, 6 हे त्याचे लकी नंबर्स आहेत. Thank you.